नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रांगेतील स्थान रोज अँड रँकिंग बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक 31 मधील आपला पहिला प्रश्न आहे. एका रांगेमधील विजय डावीकडून 7वा आणि उमेश उजवीकडून 12वा आहे. त्यांनी त्यांच्या जागांची अदलाबदल केली तर विजय डावीकडून 22 स्थानी आला तर रांगेत किती मुले आहेत? रांगेवरचा प्रश्न आला की स्पष्ट सुरुवातीला आपण एक रांग किंवा एक रेष ओढून घ्यायची, आपलं ठरलं त्याप्रमाणे. आता ही रेष ओढून घेऊया आपण समजा, आणि त्याची उजवी आणि डावी बाजू किंवा पुढील आणि मागील बाजू जे संकल्पना वापरली आहे ती तो वापरायची. आर या शब्दानं आपण राईट साईड आणि एल या अक्षरानं आपण लेफ्ट साईड दाखवतो. आता बघा स्थान त्यांचे बघा, एका रांगेत विजय डावीकडून, डावीकडून म्हणजे इकडल्या बाजूनं इथं विजय आहे, त्याचा नंबर आहे 7वा. त्याच्यानंतर पुढे काय दिले बघा, उमेश डावीकडून 12वा आहे, सॉरी उमेश उजवीकडून 12वा आहे. इकडल्या बाजून उमेश इथं यू लिहू 12वा आहे. आता पुढे काय करते बघा, त्या दोघांनी एकमेकांच्या जागाची अदलाबदल केली, म्हणजे उमेश इथं आला आणि विजय इकडे गेला. आता विजयचा डावीकडून 22वा नंबर झाला, म्हणजे इथं आल्यानंतर या ठिकाणाचा जे हे ठिकाण इकडून 12वा आहे, इकडून 12वा आहे, त्याच ठिकाणाचा इकडून 22वा नंबर झाला. मग आपल्याला रांगेत मुलं किती विचारले त्यावेळेस काय करायचं, या नंबरचा इकडून 22वा, इकडून 22वा आणि इकडून 12वा नंबर आहे, त्यांची बेरीज केली. 22 अधिक 12 किती झाले, 34 झाले. मुलं 34 आहेत का? पर्याय आहे का 34? होय. जर असं केलं तर आपलं उत्तर चुकणार आहे. अरे ही जागा इकडून पण मोजली आहे 22 म्हणून आणि ही जागा इकडून पण मोजली आहे 12 म्हणून, म्हणजे ती जागा डबल मोजली आहे, त्याच्यामुळे एक कमी करावं लागेल आणि मग आपलं उत्तर येणार आहे 33, पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीनं प्रश्न दुसरा बघा मुलांनो, एका रांगेत मधल्या मुलाचा क्रमांक 17वा असल्यास त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? आता याच्यासाठी सुद्धा आपण बेसिक चालतोय. हा प्रश्न सोलापूर शहर शिपाई पोलीस भरती 2019 विचारलेला प्रश्न आहे खरं तर. आता हा प्रश्न सोडवत असताना आपण परत एकदा लाईन काढून घेऊ. दोन पद्धतीने उत्तर काढू याचं. ही लाईन काढली आणि या लाईनमधला त्यांनी सांगितल्याप्रमाणे मधला विद्यार्थी हा आहे असं धरू, त्याचा नंबर 17वा आहे. म्हणजे त्याचा नंबर 17वा आहे म्हणजे त्याच्या इकडल्या बाजूला किती मुलं आहेत? 16 आहेत. त्याच्या इकडल्या बाजूला मुलं किती आहेत? 16 आहेत. मधला म्हणजे इकडं 16 आणि इकडं 16 असे असणार आहेत आणि हा मधला आहे. 16 दोन्ही 32 आणि 1 33, म्हणजे त्या रांगेत मुलं किती असणार आहेत? 33. अशा पद्धतीने आपला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येत आहे. दुसरं उत्तर कसं येतं बघा, ज्यावेळेस प्रश्न अशाच प्रकारे दिला, मधल्या मुलाचा नंबर दिलाय, त्यावेळेस काय करायचं, जो नंबर दिलाय त्याची दुप्पट करायची. 17 गुणिले 2 किती आले? 34. परंतु हा 17वा नंबर डबल मोजल्यामुळे त्यातनं एक वजा करायचा, उरले 33. म्हणजे त्या विद्यार्थ्याचा नंबर किती असणार आहे? 33वा. पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघा, एका धावण्याच्या शर्यतीत शरदच्या पुढे 5 स्पर्धक होते. महेश शरदच्या मागे म्हणजे शरदला वगळून तिसरा होता आणि महेश शेवटून 6वा क्रमांक होता. तर शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते? आता हा प्रश्न सोडवताना परत एकदा आपलं नेहमी ठरलेल्या पद्धतीने लाईन घ्यायची ओढून, त्याच्यात आता इथं डावं उजवं नाही सांगितलेलं, इथं पुढे मागं सांगितलेलं आहे. त्या पुढे मागं संकल्पना आपण त्या लाईनला लिहून ठेवायची आहे. ही लाईन झाली आपली. आणि मग आता पुढे मागे लिहूया. पुढेसाठी पी लिहू आणि मागेसाठी एम लिहू. आता बघा, एका धावण्याच्या शर्यतीत शरदच्या पुढे 5 स्पर्धक आहेत. इथं शरद जर असेल, आपण याला नाव देऊ, त्याच्या पुढे याला जर आपण नाव दिलं शरद, त्याच्या पुढे 5 आहेत. 1 2 3 4 5 आहेत. हा पहिला स्पर्धक आहे. म्हणजे शरद इकडून मोजत गेलं तर किती होतोय? 6 होतोय. आता पुढे काय सांगितलंय बघा, महेश शरदच्या मागे तिसरा आहे. महेश शरदला वगळून पहिला, दुसरा, तिसरा, इथं महेश आहे. म्हणजे महेश इकडून कितवा असला? 7वा, 8वा, 9वा झाला. आता पुढे काय सांगितलं, महेशचा शेवटून 6वा क्रमांक. आता शेवटचा इकडं असेल का इकडं असेल, धावण्याची स्पर्धा आहे. पुढे म्हटल्यानंतर ते या दिशेने चाललेत, म्हणजे शेवटचा इकडं असेल, पण तो शेवटून कितवा आहे? हा महेश इकडून 9वा आलाय आणि इकडून कितवा आहे? या बाजूनं 6वा आहे. म्हणजे 9 आणि 6 यांची जर बेरीज केली तर 15 झालं. परंतु महेश आपण किती वेळा मोजला रे बाबांनो? इकडून एकदा मोजला 6वा म्हणून आणि इकडून एकदा मोजला 9वा म्हणून, मग 2 वेळा मोजल्यामुळे एक कमी केला, उरले किती? 14. म्हणजे रांगेत विद्यार्थी किती असतील? 14. पर्याय क्रमांक 2. रांगेतील तुमचा क्रमांक दोन्ही बाजूने 11वा असल्यास त्या रांगेत मुले किती? हे पण आपण संकल्प सरळ सरळ 11वा दोन्हीकडून आहे, म्हणजे आपल्या मागं 10 आहेत, पुढे 10 आहेत, 10 आणि 10 20 आणि 1 21 असं म्हणू शकतो आपण, तरी पण समजून घ्या. बघा ही रांग आहे, या रांगेत तुमचा नंबर दोन्ही बाजूने 11वा आहे, म्हणजे तुमच्या पाठीमागे किती आहे? 10. तुमच्या पुढे किती आहेत? 10. 10 आणि 10 20 आणि तुम्ही स्वतः 1, असे किती झाले? 21 झाले. ही एक पद्धत झाली. दुसऱ्या पद्धतीनं बघा, इकडून तुमचा नंबर किती आहे? 11वा आहे. इकडून तुमचा नंबर किती आहे? 11वा आहे. 11ची आणि 11ची बेरीज केली, किती आली? 22 आली. परंतु तुम्हाला डबल मोजले का नाही, म्हणून 1 वजा केला, मग किती आलं? 21. पर्याय क्रमांक 3. खूप सोपा प्रश्न होता हा पण. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा प्रश्न बघा. एका रांगेत एचा क्रमांक दोन्ही बाजूने 15वा आहे, तर त्या रांगेत मुले किती? दोन्ही बाजूने म्हटल्या म्हटल्या काय करायचं बघा, दोन्ही बाजूने 15वा नंबर आहे आणि सरळ रांगेतली मुलं विचारलेत, दोन्ही बाजूने 15वा आहे, 15 दोन्ही 30 घेतलं आणि हा 15 दोन्ही बाजूने असल्यामुळे डबल मोजला म्हणून 1 वजा केला, 29 झालं. हेच आपण रेषेच्या माध्यमातून समजून घेऊया. हे का केलं ते. नेहमीप्रमाणे अशा उदाहरणाला आपण रेष ओढून घेतोय. ही रेष ओढून घेतली. आता आपल्याला नंबर कोणाचा दिला आहे? एचा दिला आहे. हा ए दोन्ही बाजूने 15 आहे, म्हणजे इकडून ह्याचा 15वा नंबर आहे आणि इकडून पण याचा 15वा नंबर आहे, इकडून 15वा नंबर आहे. हा 15वा दोन वेळा मोजलाय का नाही? मोजलाय. पहिल्यांदा 15 आणि 15ची बेरीज करा, किती आली? 30 आली. परंतु हा इकडून मोजलाय, इकडून मोजलाय, दोन वेळा मोजलाय, म्हणून तो एक वजा केला कारण तो डबल मोजलाय, 29. पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. एका रांगेत सूरज डावीकडून 25वा आहे व उजवीकडूनही 25वा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले? सरळ सरळ उत्तर आहे याचं, याला आपल्याला जास्त ताण घ्यावा लागत नाही, सरळ उत्तर आहे. रेष काढायची सुद्धा गरज नाही, तरी पण आपण काढू. रेष काढल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की हा सूरज इकडून 25वा आहे या बाजूने मोजत गेल्यावर, आणि इकडूनही 25वा आहे. सूरजचा इकडूनचा आणि इकडूनचा नंबर 25 अधिक 25 50 झाला. 50 पर्याय आहे की आपल्याकडं दुसरा. जर हा पर्याय आपण पटकन निवडला तर गडबडीत सोपा प्रश्न आहे म्हणून आपण चुकतो. सूरजचा इकडून 25 आणि इकडून 25, सूरज डबल मोजला आहे, त्याच्यामुळे ते एक वजा करावं लागणार आहे आणि मग उत्तर येणार 49. रांगेत विद्यार्थी किती आहेत? 49. खूप सोपा प्रश्न होता.
प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, एका रांगेत प्रतीक हा डावीकडून 15वा तसेच जीवन हा उजवीकडून 24वा आहे. जर त्यांच्यामध्ये केवळ एक व्यक्ती उभा असेल तर त्या रांगामध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती जण उभे असतील? हा प्रश्न काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेल्या प्रश्नावरून थोडंसं लक्षात दिलं. जास्तीत जास्त म्हणल्यावर कशी कंडिशन असू शकते आणि कमीत कमी म्हणल्यावर कशी. इकडून समजा ही रेषा आहे, जास्तीत जास्त म्हणलं तर ह्या दोघांनी एकमेकाला ओलांडलेलं नसतं आणि कमीत कमी म्हणलं तर या दोघांनी एकमेकांना ओलांडलेलं असतं. समजून घेऊया रेष ओढून आपण परत एकदा आपला प्रश्न मांडून. आता बघा रेष ओढूया आपण पहिली. ही आपली रांग आहे असं समजा. आता या रांगेमध्ये आपल्याला डावीकडून एल साईड आणि आर लेफ्ट साईड आणि लेफ्ट साईड लिहायची आहे. प्रतीकचा डावीकडून 15वा, इकडून मोजायला लागलो आपण. इथं प्रतीक आहे असं गृहीत धरूया, 15वा आहे आणि जीवन हा उजवीकडून 24वा आहे असं गृहीत धरूया. आता इकडून मोजत आल्यावर जीवनचा 24वा नंबर इथेही असू शकतो आणि इथेही असू शकतो, आपल्याला माहीतच नाही. जर 24वा नंबर इकडं असेल तर या दोघांमधला हे कॉमन असणार, त्यावेळेस ह्या दोघांच्या मधली व्यक्ती जर कॉमन असतील तर तिथं संख्या रांगेतली कमीत कमी असते. जर जीवन त्याचा उजवीकडून नंबर विरुद्ध दिशेने नंबर मोजताना याला ओलांडलंच नसेल, तो इथं असेल, तर मात्र ह्यांच्या दोघांचे मधले लोक कंडिशन वाढते आणि जास्तीत जास्त होतात. आता आपल्याला जास्तीत जास्त विचारलंय पहिल्यांदा. जर आपण याचा नंबर 24वा लिहिला, इकडून याचा नंबर 24वा आहे, इकडून याचा नंबर कुणाचा प्रतीकचा आणि इकडून जीवनचा नंबर 24वा आहे. आता ह्या दोघांनी जर एकमेकाला ओलांडलेलंच नसेल, इकडून डावीकडून याला मोजताना आणि उजवीकडून याला मोजताना जर ओलांडलेलंच नसेल तर त्यांच्यामधले लोक ही कॉमन नसतात किंवा त्यावेळेस त्या रांगेतले जास्तीत जास्त लोकांची संख्या मिळते. पण यांच्यामध्ये फक्त एक जणच असं धरलं. हा 14वा, हा 15वा, हा 15वा आणि ह्या 15च्या पुढे इकडे 24 आहेत, 15च्या पुढे 24 आहेत, म्हणजे सॉरी हा 15वा, 14वा नाही, हा 15वा, त्यांच्या दोघांच्या मध्ये एक आहे तो 16वा आणि 16 पासून इकडं पुन्हा हे 24 आहेत, म्हणजे 16 अधिक 24 जास्तीत जास्त किती असतील 40. जास्तीत जास्त शब्द पहिल्यांदा आहे म्हणजे पहिल्यांदा 40 पाहिजे पर्याय 3 ठिकाणी का 4 ठिकाणी आहे. आता कमीत कमीत बघू. आता इथं वेळ कशी वाचवायची बघा. जर पर्यायाचं निरीक्षण उदाहरण सोडवायच्या आधी केलं असतं तर आपल्या लक्षात आलं असतं की जास्तीत जास्त वाला पर्याय सगळीकडे 40 आहे, म्हणजे फक्त आपण कमीत कमी जर शोधून काढले असते तर आपला वेळ वाचला असता. आता कमीत कमी शोधून काढायचं म्हटल्यानंतर आपण परत एकदा समजून घेऊ.
बघा, आपल्याला दिलेल्या माहितीनुसार आपण रेष ओढले. प्रतीक डावीकडून 15वा आहे, प्रतीकचा आपण डावीकडून 15वा नंबर लिहिला. जीवन उजवीकडून 24वा आहे, जीवन उजवीकडून 24वा आहे, पण त्यांच्या रांगेतले कमीत कमी काढायचे असेल तर दोघांना मोजताना एकमेकाला ओलांडलेलं असतं. म्हणजे इकडून इकडे मोजताना तो ओलांडून इकडे पुढे आला आणि मग त्याचा नंबर 24 आहे, जीवन 24 आहे, त्याचा नंबर येत आहे. आणि पुढे काय सांगितलं, त्यांच्यामध्ये फक्त एकच व्यक्ती आहे. आता आपल्याला लक्षात कसं घ्यावं लागेल, इथल्या कमीत कमी व्यक्ती कशा काढायच्या. बघा, हा 15वा आहे, मग हा कितवा असेल रे, 14वा असेल. इकडून मोजत चालू आहे आपण, हा 14वा असेल, हा कितवा असेल, 13वा असेल. म्हणजे हे नंबर कुठले आहेत, इकडल्या बाजून, इकडून हा 15वा होता, हा 14वा असणार आहे, हा 13वा असणार आहे. आणि याच्या इकडं किती लोक असणार आहेत, 12 लोक असणार आहेत. म्हणजे याचा नंबर इकडून 13वा आलाय, इकडून 24वा आलाय. हा डबल मोजलाय आपण, 24 अधिक 13 37, पण डबल मोजल्यामुळे एक कमी केला 36. म्हणजे कमीत कमी किती असणार आहेत, 36 असणार आहेत. आणि मग पर्याय आपला कुठं आहे, पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेस प्रश्नामध्ये अनावश्यक माहिती दिली असते, त्या प्रश्नात दिलेल्या त्या अनावश्यक माहितीचा उत्तराचा काही संबंध नसतो. अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. बघा, मुलांच्या एका रांगेत शरद मधोमध उभा असून त्याचा क्रमांक 16वा आहे. त्याच्या उजवीकडे राम व डावीकडे हरी आहे. तर रांगेत एकूण किती मुले आहेत? बघा, मधोमध कोण उभा आहे, शरद उभा आहे. त्याचा नंबर 16वा आहे. हा मध्ये आहे, म्हणजे त्याच्या इकडे किती असणार आहेत, 15. त्याच्या इकडे किती असणार आहेत, 15. म्हणजे हे 15, हे 15, 15 15 30 आणि हा 1 31. 31च असणार रांगेत. पण प्रश्नामध्ये आपल्याला माहिती काय दिली आहे उगाचच, त्याच्या उजवीकडे राम आहे म्हणतंय आणि त्याच्या डावीकडं हरी आहे म्हणतंय. ह्यांचा या उत्तराचा काही संबंध येत नाही. लक्षात आलं कसं? परत एकदा आपण आकृतीच्या माध्यमातून बघूया. विचारले काय आपल्याला, रांगेत एकूण मुलं किती आहेत विचारले. आपण लाईन काढूया.
ही आपली लाईन राहिली. आता इथं डावं उजवं लिहावं लागेल आपल्याला. RL लिहिलं. या रांगेत शरद मधोमध उभा, इथं शरद असं समजा, आणि त्याचा नंबर 16वा आहे. म्हणजे त्याच्या इकडे किती असणार? ह्यात इकडून 16वा आहे म्हणजे इकडे किती असणार आहेत? 15 असणार आहेत. इकडं किती असणार आहेत? 15 असणार आहेत. पुढे काय माहिती दिलंय बघा, उजवीकडे राम म्हणजे इथं राम आहे आणि डावीकडे हरी म्हणजे इकडं हरी आहे, इकडं हरी आहे. तर रांगेत मुलं किती मुले? ह्या राम आणि हरी ह्या माहितीचा इथं काही संबंध येत नाही. बघा 15 आणि 15 30 आणि हा एक, हा 16 तिथे घ्यायचा नाही, एक इकडले 15 किंवा इथपर्यंतचे हे 16 आणि ह्याच्या पुढे इकडं असणारे 15, म्हणजे रांगेत एकूण किती असणार आहेत? 31 असणार आहेत. किंवा असा जर मधल्याचा नंबर दिला असेल तर त्याची दुप्पट करायची 32 आणि तो मधला डबल मोजलाय म्हणून वजा करायचा 31. अशा पद्धतीने पर्याय क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. एका शाळेत 33 मुलांच्या रांगेत वरद मध्यभागी उभा आहे, त्याच्या मित्र शाश्वत हा शेवटून चौथा आहे क्रमांकावर उभा आहे. तर वरद व शाश्वत यांच्यामध्ये किती मुलं आहेत? सांगितलेल्या माहितीला आपण आकृतीमध्ये कैद करूया किंवा आकृती काढूया. काय करावं लागेल आपल्याला? रेष उडवावं लागेल. आता इथं सांगितल्याप्रमाणे संकल्पना वापरावं लागेल. काय सांगितलेलं संकल्पना पुढे मागे सांगितले. मग शेवट आणि पहिला, हा शेवट आहे असं समजू, इकडली बाजू, इकडली बाजू शेवट, इकडली बाजू सुरुवात. आता त्या रांगेत एकूण मुलं किती आहेत? 33. त्यातला एक वजा केला वरद, राहिले किती? 32. ह्या 32 मुलांमध्ये वरदच्या एका बाजूला निम्मी आणि एका बाजूला निम्मी, म्हणजे ह्याचं निम्म किती होणार? 2 न भागलं की 16. म्हणजे वरदच्या उजव्या बाजूला 16, इथं वरद आला, त्याचा नंबर किती आहे? 17वा होणार. आणि वरदच्या इकडल्या बाजूला सुद्धा किती होणार? 16 होणार. आता पुढे काय म्हणले बघा, त्याच रांगेत त्या वरदचा एक मित्र आहे शाश्वत नावाचा, तो शेवटून चौथा आहे. हा शेवटून पहिला, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा. आता मला सांगा, इथून या वरदपासून इकडं एकूण किती मुलं होती? 16 होती. त्यातले हे 4 तर इकडं आहेत, म्हणजे या दोघांच्या मध्ये किती राहिले? एकूण 16 होते, त्यातले इथंपर्यंत 4 गेले, म्हणजे राहिले किती? 16तनं 4 वजा केले किती? 12 राहिले. पर्याय क्रमांक 1. मुलांच्या रांगेत निखिलचा क्रमांक उजवीकडून 8वा व डावीकडून 12वा आहे. त्या रांगेत निशांत मधोमध असल्यास त्याचा दोन्हीकडून क्रमांक कितवा? आता इथं एक माहिती दिली आहे, त्याच्या आधी दुसरी माहिती काढायची आहे. नेहमीप्रमाणे आपली लाईन ओढून घ्यायची.
ही लाईन ओढून घेतली आपण. त्यात सांगितल्याप्रमाणे डावी उजवी पुढचा मागचा काय सांगितलं आपल्याला? लेफ्ट राईट सांगितले. ह्या रांगेत निखिलचा क्रमांक उजवीकडून या बाजूनं 8वा आहे आणि त्याच रांगेत या निखिलचा या नंबर 12वा आहे. हा निखिल इकडून 12वा आहे आणि इकडून 8वा आहे. 12ची आणि 8ची बेरीज केली, 20 आली. रांगेतली मुलं किती असतील? 20 असतील का? नाही. का? तर हा निखिल डबल मोजला आतापर्यंत आपण, निखिल वजा केला, किती झाली मग मुलं? 19 मुलं झाली. आता ह्या रांगेत 19 एकूण मुलं आहेत, पण त्या रांगेत हा निशांत मधोमध आहे. म्हणजे निशांत ह्या 19 मधनं पहिल्यांदा वजा करा, किती आलं? 18. म्हणजे त्या 18 मुलं निशांतच्या बाजूला निम्मी आणि निशांतच्या एका बाजू, निशांतच्या ह्या 18 मुलातली निम्मी मुलं निशांतच्या इकडल्या बाजूला आणि निम्मी मुलं इकडच्या बाजूला असणार आहेत. म्हणजे निम्मी म्हणजे ह्याच्या निम्मी किती झाली? 9. 9. मग इकडं 9 आहेत आणि इकडं 9 आहेत, म्हणजे निशांतचा नंबर कितवा झाला? इकडून जरी मोजला तरी 10वा आणि इकडून जरी मोजला तरी 10वा.